आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
धर्मजागरण समिती आणि पिंपळगाव ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानानं मराठी नववर्ष म्हणजेच गुढीपाडव्याच्या निमित्तानं पिंपळगाव शहरात भव्य महिला मोटारसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी या मोटारसायकल रॅलीमध्ये पिंपळगाव पंचक्रोशीतील महिलांसह nashik जिल्ह्यातील हजारो महिलांनी सहभाग नोंदवला. भगवा फेटा आणि भगवी साडी असा पेहराव करून यावेळी महिला आपल्या मोटारसायकलवर या रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. पिंपळगाव बसवंत येथील भोले ट्रान्सपोर्ट या ठिकाणाहून या रॅलीला सुरुवात झाली. माळी गल्ली, श्रीराम मंदिर मार्गे मेन रोड व पुढे निफाड फाटा या मार्गाने ही मोटारसायकल रॅली नेण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी जेसीबी आणि हायड्राच्या मार्फत फुलांचा वर्षाव करत महिलांच्या बाईक रॅलीचं पिंपळगावकरांनी स्वागत केलं. निफाड फाटा मार्गे ही रॅली रुचा हॉटेल ते वणी चौफुली अशी मार्गस्थ झाली. पुढे पुन्हा चिंचखेड चौफुली या ठिकाणी महिलांच्या मोटारसायकलचं जोरदार भव्य स्वागत करण्यात आलं. यावर्षी तब्बल तीन ते चार हजार महिलांनी या मोटारसायकल रॅलीमध्ये सहभाग नोंदवला असून प्रामुख्यानं स्वागतासाठी दहा जेसीबी, पाच हायड्रा, स्वागत कमान, ठिकठिकाणी मोटारसायकल रॅली मार्गावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. या रॅलीमध्ये तीन डीजे, पाच ट्रॅक्टर, दहा जीप, दहा पिकअप, काही सनरूफ असलेल्या गाड्यांचं भव्य दिव्य नियोजन यामध्ये करण्यात आलं होतं. याचबरोबर राम लक्ष्मण असणारा रथ या रॅलीचं मुख्य आकर्षण ठरले. रॅलीचा समारोप प्रमिला लॉन्स या ठिकाणी करण्यात आला. यावेळी लकी ड्रॉद्वारे एकशे एक महिलांना पैठणी देऊन धर्मजागरण समितीनं सहभागी महिलांचा सन्मान केला. तसेच समाजात चांगली कामगिरी करणाऱ्या महिलांना दुर्गा पुरस्कार देऊन यावेळी सन्मानित करण्यात आलं. मोटारसायकल रॅली यशस्वी करण्याकरिता धर्मजागरण समिती आणि पिंपळगाव ग्रामस्थांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
आज मराठी भाषेचा पहिला दिवस आणि गुढीपाडवा सुरुवात होती आणि त्या निमित्ताने निश्चितच पिंपळगाव परिसरातील खेड्यावरून आलेल्या सर्व मोठ्या प्रमाणावर महिला भगिनी या रॅलीला स्वयंस्फूर्तीने त्या ठिकाणी सहभाग घेतात. चार ते पाच महिला, पाच हजार महिला या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. आणि निश्चितच आजचा जो मराठी दिवस जो आपण म्हणतो, मराठी वर्षाला सुरुवात गुढीपाडव्याच्या निमित्ताने होत असताना या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी सण हे साजरे केले जातात. त्याचीच परिणती म्हणून महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. त्या दृष्टिकोनातून यांना मी मनापासून धन्यवाद देतो.
या ठिकाणी धर्मजागरण समितीचे बापूसाहेब पाटील उपस्थित आहेत. बाईट बद्दल आपला अनुभव तुम्ही सांगा.
गेल्या पाच सात वर्षापासून धर्मजागरण समितीच्या वतीने आपण पिंपळगाव शहरामध्ये बाईक रॅलीचं आयोजन करत असतो. दोन वर्षापूर्वी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी बाईक रॅली म्हणून आम्ही संकल्प केला आणि बघता बघता अडीच पावणे तीन हजार महिला त्या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाल्या आणि गिरगावला जी काही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी बाईक रॅली झाली होती त्याचा रेकॉर्ड मागच्या वर्षी तोडलं. तीन हजाराच्या पुढे महिला या पिंपळगाव शहरामध्ये सहभागी झाल्या. आम्हाला अत्यंत आनंद होतो का पिंपळगाव शहरामध्ये महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी बाईक रॅली निघते आणि ती धर्मजागरण समिती, नगर परिषद आणि सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने निघते. आणि आज जर आपण बघत असाल तर पहिलं टोक हे सावता महाराजांच्या समोर आहे माळेगिल्लीमध्ये, तर दुसरं टोक हे निपाट भाट्याच्या थोडं आसपास कुठेतरी असेल आणि अजून बऱ्याचशा एरियातल्या महिला त्या ठिकाणी सहभागी होतात. नक्कीच ही संख्या तीन हजार ते चार हजाराच्या आसपास जाईल. आम्हाला अत्यानंद होतोय. महिला भगवे फेटे घालून, भगव्या साड्या घालून, राम लक्ष्मणच्या सीतेचा रथ, दहा ओपन जीप, दहा ओपन पिकअप, ट्रॅक्टर, तीन डीजे, अँब्युलन्स अशा सर्व व्यवस्था या ठिकाणी आहेत. कोणत्या महिला इजा होणार नाही अशी सगळी व्यवस्था केलेली आहे. आणि या जल्लोषात दहा जेसीबी आणि पाच हायड्रा याद्वारे फुलांचा वर्षाव या महिलांवर त्या ठिकाणी होणार आहे. आणि या बाईक रॅलीचा समारोप हा प्रमिला लॉन्सला होणार आहे. त्या ठिकाणी एकशे एक पैठण पैठण्या आम्ही महिलांना त्या ठिकाणी रकेद्वारे देणार आहोत. त्याप्रमाणे ज्या महिलांनी चांगल्या पद्धतीचं कर्तृत्व केलंय अशा महिलांना आपण दुर्गा परि पुरस्काराने त्या ठिकाणी सन्मानित करणार आहोत आणि समारोपाला सर्व महिलांना त्या ठिकाणी महाप्रसाद मिळणार आहे. असा याची देही याची डोळा असा भव्य दिव्य कार्यक्रम या पिंपळगाव शहरामध्ये होतोय, त्याचा आम्हाला आनंद आहे. आणि सहा तारखेला जी काही रामनवमी होणार आहे त्याच्यामध्ये हरियाणाचं जे काही आघोरी पथक आहे ते पण एक भव्य दिव्य असणार आहे. मी परत एकदा सर्व पिंपळगावातील शहरांना, शहरातील नगरवासियांना या गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या, हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा.
हो, आम्ही मागच्या वर्षी सहभाग घेतला होता, या वर्षी घेतलेला आहे आणि अ, अतिशय उत्साहवर्धक असं वातावरण असतं, खूपच छान वाटतं. यावर्षी आम्ही सर्व टीचर्स आहोत, शिक्षिका आहोत, यामध्ये सहभागी झालेलो आहोत आणि आम्ही प्रेरणादायी अ, महिलांचं प्रतिनिधित्व करत आहोत. मी येसुबाई बनलेली आहे, या आनंदीबाई जोशी आणि या झाशीची राणी बनलेल्या आहेत सावित्रीबाई फुले, त्यानंतर अम, जिजामाता बनलेले आहेत. असं सर्व प्रेरणादायी स्त्रियांचं आम्ही प्रतिनिधित्व करत आहोत.
काय नमस्ते. रॅली खूप मोठी आहे आणि सगळ्यांना खूप उत्साह आहे की आपण सगळे त्याच्यामध्ये आलेलो आहोत. सगळ्या महिला एन्जॉय तर करतीलच आणि छान पण वाटेल. लहान मुली सुद्धा आलेल्या आहेत आमच्या.
मी पहिल्यापासून रॅलीमध्ये सहभागी आहे, पण इतके दिवस मी रॅलीमध्ये फक्त बाईक चालवत होती. आता मी रॅलीमध्ये रक्षक म्हणून आहे आणि रक्षक म्हटलं की खूप डेंजर थ्रिल आहे आम्हाला, पण खूप छान पण वाटतंय आणि ही रॅली याच्या अजून डबल व्हावी अशी माझी स्वतःची इच्छा आहे.
किती महिलांनी अ, सहभाग घेतलेला आहे?
अ, दोन किंवा तीन हजार म- महिला असतील.
सालाबादाप्रमाणे अ, या ठिकाणी तुम्ही पण उपस्थित आहात, तर अ, तुमचं या रॅलीबद्दल काय नि- अ, काय बोलणार तुम्ही?
हो.
बोला.
या रॅलीच म्हणजे बोलावं तितकं म्हणजे थोडं आहे. महिलांना इतकं छान योगदान भेटतंय आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे देव सुद्धा साक्षीदार आहे. दररोज एक्केचाळीस वरती टेम्परेचर असताना बघा आज किती ऊन, उष्णता किती कमी आहे. म्हणजे याला साक्षीदार फक्त परमेश्वर आहे की ही रॅली खूप खूप म्हणजे खूप अतिशय छान आणि खूप
अ, पिंपळगावची भव्य दिव्य अशी महिला रॅली आहे आणि दरवर्षी साजरी होते पिंपळगावची महिला अ, महिला रॅली. ती आपण पाडव्याच्या दिवशी करतो आणि सुंदर असं जसं मुंबई, पुणे, नागपूर या ठिकाणी होतं तसं आपलंही पिंपळगावचंही नाव त्या ठिकाणी यावं अशी आमच्या सर्व महिलांची इच्छा आहे. आणि अ, एक आम्ही गर्जना करतो, सियावर रामचंद्र की जय.
अतिशय उत्साहात आजचा हा नऊ वर्षाचा जल्लोष आपण बघत आहात. धर्मजागरण समिती नगर धर्मजागरण समिती नगर परिषद आणि ग्रामस्थांच्या वतीने ही महिला रॅली अ, आज गुढीपाडवाच्या निमित्ताने निघत आहे. या ठिकाणी अ, जिल्हा परिषदेचे काही शिक्षिका त्यांनी सुद्धा यात सहभाग घेतलेला आहे, तर त्यांना मी विचारू इच्छितो, अ, ताई आपण अ, यावर्षी सहभाग घेतलाय का पुढच्या मागे गेले गेल्या वर्षीपासून? बोला.
आम्ही गेल्या तीन चार वर्षापासून रॅलीमध्ये सहभाग घेतोय. खूप आनंद वाटतोय आम्हाला आणि अजून बरेच या वर्षी चार हजार महिलाचा आम्ही टार्गेट आहे, चार हजार महिला आमच्याकडे येणार आहे. धन्यवाद.
अरे वा वा. ताई बोला.
नमस्ते. आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं जिल्हा परिषदेचं प्रतिनिधित्व करत असताना प्रतिनिधित्व करत असताना ज्या प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे अशा स्त्रियांचे रूप इथं साकारलेलं आहे. खरं तर स्त्री शक्तीला सलाम देत आम्ही हा ट्रिब्यूट जिल्हा परिषदेच्या वतीने दिलेला आहे आणि आमची ही संपूर्ण टीम दरवर्षी गेल्या सात वर्षापासून इथे सहभागी होत आहे.
या ठिकाणी तुम्ही कोण बनलेला ताई?
मी झाशीची राणी बनलेली आहे आणि आम्ही तीन वर्षापासून यात सहभागी होते. मी सावित्रीबाई फुले बनलेली आहे. मी सुद्धा तीन वर्षापासून या रॅलीत सहभागी होते, पण यावर्षी थोडस वेगळेपण आहे. आमची जिल्हा परिषद शिक्षकांची टीम आहे, अ, प्रेरणादायी स्त्रियांचा स्त्रियांना मानवंदना, त्यासाठी आम्ही या वेशभूषा केलेली आहे. धन्यवाद.
या ठिकाणी तुम्ही काय बोलणार?
मी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मातेची भूमिका इथे निभावत आहे. गेल्या तीन वर्षापासून आम्ही या रॅलीमध्ये सहभागी होतोय.
खरोखर अतिशय सुंदरसा अ, या ठिकाणी मी बघतो आहे हा माहोल आणि या ठिकाणी बाकी अजून महिला आहेत, तर मी त्यांना विचारू इच्छितो. या ठिकाणी बुलेटवर अ, महिला सहभागी झाले, तर मी त्यांना विचारतो, तुमचा किती वर्षापासून कधी सहभाग आहे?
नमस्कार, मी ज्योत्स्ना कावळे. दरवर्षाप्रमाणे या वर्षी आम्ही सर्व महिलांनी अति उत्साहाने या रॅलीत सहभाग घेतलेला आहे. सालाबादाप्रमाणे आम्ही आतुरतेने गुढीपाडव्याची वाट बघत असतो. रॅली निमित्ताने सर्व महिला बाहेर येतात आणि खूप जल्लोष आणि उत्साह साजरा करतात. सर्वांना माझ्या वतीने जय श्री.
या वर्षाची रॅली खूप मोठी आहे आणि सांगितलं गेलं की महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहे. तर मला खूप भारी वाटतंय. माझा पहिल्यांदा भाग घेतला. खूप छान वाटतंय रॅलीबद्दल आणि खूप भारी पण वाटतंय, अभिमान वाटतोय की महाराष्ट्रात.
Rajendra Bhadane, Baswant N H three digital, Pimpalgaon.